नमस्कार, Agro Shivarमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आजचा व्हिडिओ आपण 3 भागामध्ये करणार आहोत. अनेक जण मला म्हणतात की तुम्ही फार फापट पसारा करतात आणि व्हिडिओ मोठा होतो. मी प्रयत्न करेन की व्हिडिओ लहान करायचा आणि मुद्देसूद बोलायचा. एरवी मी मुद्द्यांवरच बोलत असतो. मागच्या व्हिडिओमध्ये 3 ते 4 मुद्दे मांडलेले होते. आजच्या व्हिडिओमध्ये जे मुद्दे मांडणार आहेत ते मला आपणच सुचवलेले मुद्दे आहेत शेतकऱ्यांनी. तर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की कांद्याच्या बियाणांची विक्री कशी होईल ते मला सांगा. एक दोन शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. दुसरा विषय आपण घेणार आहोत, आत्ताचा जो भारतीय हवामान खात्यानं जो 15 एप्रिलला जो हवामान अंदाज वर्तवला विशेषतः मान्सूनचा, त्याचा आणि कांदा लागवडीचा काय संबंध आहे, भविष्यामध्ये कांदा लागवड कशी असेल त्याचा एक अंदाज घेण्याचा प्रयत्न करू. ते बरोबर प्रत्यक्षात कसं होईल ते त्यावेळेस ठरेल आणि त्याचा तुमच्या बियाणांवर काय परिणाम होईल. आणि तिसरं, मागच्या आठवड्यात आपण जसा मागच्या व्हिडिओमध्ये जसं आपण कांद्याच्या निर्यातीसंदर्भात बघितलं तसं यंदा आपण या व्हिडिओमध्ये कांद्याच्या बियाणांची निर्यात कुठे होते ते समजून घेऊ. तर हे 3 पॉईंट आहे, अतिशय महत्त्वाचे, उपयुक्त आहेत. आता याच्यामध्ये प्रत्यक्ष बाजारभावाचे अंदाज वगैरे आपण सांगणार नाही आहोत, पण येणाऱ्या काळातला जो अंदाज आहे तो तुम्हाला कळेल. त्याच्यामुळे जे नवीन असतील चॅनलला त्यांनी या ठिकाणी जे हिरवं बटन आहे ते सबस्क्राईब करा, त्याच्यावर क्लिक करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये असेच चांगले चांगले माहितीपूर्ण व्हिडिओ बघता येतील. तुम्ही चॅनलशी जोडून राहाल, तुमच्या प्रश्नांची उत्तरं मला देता येतील. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि जे जुने लोक आहेत त्यांनी त्यांच्या शंका आणि सूचना ते देत असतात, त्यांचं मी नेहमी स्वागत करतो. तर आता सर्वात आधी मान्सूनचा अंदाज काय होता ते आपण बघूया. भारतीय हवामान खातं साधारण 2 टप्प्यांमध्ये मान्सूनचा अंदाज जाहीर करतं. पहिला टप्पा असतो, पहिली तारीख असते साधारण 15 एप्रिलच्या आसपास, थोडं इकडे तिकडे होतं पण त्यांची 15 एप्रिलला पहिला अंदाज येतो. दुसरा अंदाज जो येतो तो 15 मेला येतो. यंदाच्या 15 एप्रिलच्या आधी स्कायमेट या खाजगी संस्थेनं हवामान अंदाज केला आणि त्याच्या आधी कोणीतरी पंचांग आणि त्यानुसार भाकणूक वगैरे तसा अंदाज केला होता. आता स्कायमेटचा अंदाज जो होता तो सरासरीपेक्षा थोडा जास्त पाऊस होईल असा होता. तर साधारण तसाच अंदाज भारतीय हवामान खात्याने दिलेला आहे आणि तो म्हणजे पावसाची सरासरी यंदा चांगली असेल, 105पर्यंत असेल. 105% प्लस मायनस 5 म्हणजे 5% जास्त असू शकतो, 5% कमी असू शकतो, म्हणजे साधारण 100पर्यंत तो पाऊस पडेल सरासरी इतका. आता याच्यामध्ये आणखी एक फायदा असा आहे, जे कांदा उत्पादक आहेत आणि विशेषतः मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि महाराष्ट्राचा आणि शेजारी आंध्र प्रदेशचा जो भाग आहे, तेलंगणाचा भाग आहे, याच्यामध्ये त्यांनी असा अंदाज दिला आहे की भारतातला सर्वाधिक चांगला पाऊस या ठिकाणी पडेल. अर्थात तो कोसळणार आहे, अतिवृष्टी होईल, काय होईल माहीत नाही. पण या 100%, 105% जो पाऊस आहे त्यापैकी सर्वात चांगला पाऊस हा महाराष्ट्रामध्ये, त्यातही कांद्याच्या पट्ट्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये पडणार आहे. त्यामुळे जे कापूस, सोयाबीन किंवा कांद्याचे शेतकरी त्यांच्यासाठी ही एक चांगली बाब आहे. आता असे जेव्हा पावसाचे अंदाज येतात तेव्हा जे बियाणे विक्रेते आहेत किंवा जे शेतकरी बियाणांची उत्पादन करतात, निर्मिती करतात आणि विक्री करतात, मग ते भलेही कुठल्या कंपनीशी टायअप केलेला असेल, पुन्हा विद्यापीठाचे प्लॉट घेत असतील किंवा वैयक्तिक घेत असतील, त्या सगळ्यांमध्ये एक उत्साहाची लहर येते. कारण अशा पावसाचा जेव्हा अंदाज येतो त्यावेळेस रब्बीची, खरीपाची आणि नंतर पुढे पण पाणी चांगलं उपलब्ध झाल्यामुळे रब्बीच्या कांदा लागवडीची चांगली शक्यता असते. परिणामी बियाणं विक्रीची पण चांगली शक्यता असते. तर आपण आता खरीपाची कांदा लागवड किती होते, रब्बीची कांदा लागवड किती होते, लेट खरीपाची किती होते आणि यंदा खरीपाची कांदा लागवड किती होऊ शकते त्याचा एक थोडासा अंदाज घेऊया. हा अंदाज बरोबर असेलच असं नाही, त्याच्यापेक्षा जास्त होईल, कमी होईल किंवा सरासरी किती असते ते तर आपण बघूया. तर केंद्र सरकारचे जे आकडे आहे, केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या, त्यांनी दिलेल्या आकड्यानुसार संपूर्ण याच्यामध्ये म्हणजे 2019 ते 23पर्यंतची जी आकडे आहे, जी सरासरी आहे, ते खरीपाची सरासरी काय आहे? खरीप कांदा लागवडीची सरासरी 3,27,000 हेक्टर आहे. लेट खरीपाची सरासरी 1,91,000 हेक्टर आहे आणि रब्बी कांद्याची सरासरी जी आहे 10,26,000 हेक्टर. आता 2023-24ला ही कशी होती, म्हणजे मागच्या वर्षी कांदा लागवड कशी झाली, पाऊस कमी होता, ती होती 2,85,000 हेक्टर खरीप, 1,66,000 हेक्टर लेट खरीप आणि 10,87,000 हेक्टर रब्बी. जे आता इथे सांगतायत 9 लाख, तो चुकीचा आकडा आहे, हे मी वारंवार सांगतो आहे. आता यंदाच्या वर्षी म्हणजे चालू वर्षात जसं सांगितलं केंद्रीय ग्राहक संरक्षण मंत्रालय आणि केंद्रीय कृषी कल्याण मंत्रालयानं की खरीपाचा कांदा 27% वाढला आणि रब्बीचा कांदा जवळपास 18% वाढला, पण प्रत्यक्ष तसं नाही आहे. प्रत्यक्ष आकडेवारी बघूया. यावर्षी खरीपाची जी लागवड झाली ती 3.82 लाख हेक्टर, म्हणजे 3,82,000 हेक्टर. लेट खरीप झाला 2,03,000 हेक्टर आणि रब्बीची लागवड आतापर्यंतची म्हणजे याच्यापर्यंतची झालेली आहे 10,94,000 हेक्टर. ही आकडेवारी आहे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत झालेली, शेवटपर्यंतची. म्हणजे साधारण मागच्या वर्षीपेक्षा यंदाची रब्बीची लागवड आहे ती साधारण 5 ते 6 हजार हेक्टरनी जास्त आहे किंवा 7 हजारनी जास्त आहे.
आता हा सगळा अंदाज बघितल्यानंतर बियाणं किती लागणार ते आपण बघूया. मागच्या वर्षी 107 सेंटीमीटर पावसाचा अंदाज दिलेला होता. आज मी मुद्दे बिद्दे भरकटवणार नाही आणि फार वेळ घेणार नाही, काळजी करू नका. त्या 107 सेंटीमीटर पावसाच्या अंदाजा, माफ करा, 107% पावसाचा अंदाज होता आणि तो खरा ठरला बऱ्यापैकी. त्याचा परिणाम असा झाला की पाऊस चांगला झाला आणि खरीपाची जी लागवड आहे ती साधारण 3.75 लाख हेक्टरपर्यंत गेली आणि रब्बीची 2 लाख हेक्टरपर्यंत गेली. दोघां मिळून साधारण खरीपाची जी लागवड झाली ती 5,85,000, सॉरी, खरीप लेट खरीप लागवड झाली कांद्याची 5,85,000 हेक्टर. आता या सगळ्या याच्यामध्ये खरीप, लेट खरीप आणि रब्बी या सीझनला मी जसं शास्त्रज्ञांकडं जे कांदा उत्पादक किंवा शेतकरी आहेत, कांद्याच्या संदर्भातले शास्त्रज्ञ आहेत, कांदा संशोधन केंद्राचे संशोधक आहेत, या सगळ्यांची माहिती गोळा केल्यानंतर एक ॲव्हरेज काढलेला आहे. मुळात खरीपाची जे कांदा बियाणं लागतं ते आणि रब्बीचं कांदा बियाणं लागतं त्याच्यामध्ये फरक आहे. ते साधारण 10 किलो पर हेक्टर ते 13 किलो पर हेक्टर आहे. तर ॲव्हरेज 11 किलो असं धरलेलं आहे. तर याच्यामध्ये आत्ताची जी परिस्थिती लक्षात घेता आपलं एकूण जे कांद्याचं क्षेत्र आहे ते आहे साधारण 16,80,000 हेक्टर या वर्षीचं, खरीप, लेट खरीप आणि रब्बी. सरासरी कांद्याचं क्षेत्रफळ आहे ते 15,44,000 हेक्टर, म्हणजे साधारण 15.5 लाख हे गव्हर्नमेंटचा अंदाज किंवा सरासरी धरलेला आहे, त्याच्यापेक्षा कमी जास्त होतं. मागच्या वर्षी होतं ते 15,38,000 हेक्टर. तर आता हे सगळं लक्षात घेता याला बियाणं किती लागेल, तर प्रत्येक हेक्टरी सरासरी 11 किलो बियाणं लागेल, कांद्याचं बियाणं. आता तुम्ही हिशोब करा की याचा जो पहिला अंदाज येतो पावसाचा, साधारण दुसऱ्या अंदाजानंतर म्हणजे 15 मे नंतर जे काही कमिटी बसेल गव्हर्नमेंटची, शास्त्रज्ञ असतील, हॉर्टिकल्चर विभागाचे असतील, त्याच्यानंतर गव्हर्नमेंटचे अधिकारी असेल केंद्र सरकारचे, आणि त्याच्यावरनं ते अंदाज लावतील की यंदा कांद्याची लागवड किती होईल रब्बीसाठी किंवा खरीपासाठी. आपण जो अंदाज काढलेला आहे तो असं गृहीत धरलं आहे की यंदाच्या अंदाजावर काय काय परिणाम करतील. यंदा रब्बीच्या कांद्याचे बाजारभाव खरीपाचे तर बरे होते, पण रब्बीचे बऱ्यापैकी पडलेले आहेत. याचा परिणाम शेतकऱ्यांवर काही प्रमाणात होऊ शकतो या याच्यामध्ये. म्हणजे काय होईल की सरासरी जर 5.5 लाख हेक्टर लेट खरीप आणि खरीपाची जर आकडेवारी असेल तर ती घसरू शकते, ती साधारण 5 ते 5.25 लाख हेक्टरपर्यंत किंवा 5 लाख हेक्टरपर्यंत ती जाऊ शकते. साधारण 2 वर्षापूर्वी असंच झालं होतं, कांद्याचे दर कोसळले होते आणि पावसाची परिस्थिती जरी चांगली असली किंवा थोडीशी सरासरी जरी इतकी असली तरी लागवड कमी झालेली होती. यंदा पाऊस चांगला आहे, दर कोसळले असल्याने त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे याचा परिणाम विक्रीवर म्हणजे बियाणांच्या विक्रीवर किती होईल तर थोडासा होईल, फार होणार नाही. ते साधारण असं समजा की या सगळ्या याच्यात एखाद्या लाख हेक्टरनी घट होईल. म्हणजे खरीप आणि लेट खरीप मिळून जी कांद्याची लागवड होईल देशामध्ये ती साधारण 5 ते 5.25 लाख हेक्टर म्हणजे जी सरासरी आहे त्याच्या आसपास ती राहील. जी 5.5 लाख हेक्टरची आहे त्याच्यापेक्षा थोडीशी कमी राहू शकते. साधारण 5 लाख हेक्टर खरीप आणि लेट खरीपाची होईल आणि रब्बीची जी होईल ती साधारण त्यानुसार होईल. ती 10.26 मी म्हणालेच आहे की त्याच्या आसपास ती होऊ शकते. तर साधारण 15 लाख किंवा 15.5 लाख हेक्टर संपूर्ण तिन्ही सीझनमध्ये, काही ठिकाणी 4 सीझन करतात, अर्ली खरीप पण करतात, तर तिथं ही सगळी परिस्थिती असू शकते. आता हा एक भाग आहे. जूनमधला जो पावसाचा अंदाज व्यक्त केलेला आहे की यंदा असं सांगतायत की काही 16 जून नंतर पाऊस पडेल आणि स्कायमेटनी जो अंदाज दिला ते जूनमध्ये पाऊस कमी पडेल. उरलेला जो पाऊस आहे तो साधारण जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या काळात पडणार आहे. या 107 किंवा 105, माफ करा, 105% सरासरीचा किंवा 100% सरासरीचा. त्यामुळे जूनमध्ये तो कमी पडेल, तो अगदी 50 ते 60% पडू शकतो. त्यामुळे इथे परत लागवडी लेट होतील आणि त्याचा परिणाम खरीपाच्या आणि लेट खरीपाच्या कांद्यावर होऊ शकतो. होईलच असं नाही, त्यावेळीची परिस्थिती आपल्याला 15 मे रोजी हे क्लिअर होईल आणि त्यानुसार आपण त्याचा अंदाज घेऊ. आता जे कांद्याचे बियाणे आहेत तर त्याच्या निर्यातीसंदर्भात काय ते आपण बघूया. तिसरा टप्पा, भारतातनं कांद्याचे बियाणे जे निर्यात होतात ते साधारण मागच्या वर्षी म्हणजे एप्रिल ते जानेवारी 24मध्ये 2,13,000 किलो आणि एप्रिल ते जानेवारी 25मध्ये यावर्षी 5,59,000 किलो. तर यावर्षी कांद्याची निर्यात चांगली झाली वेगवेगळ्या देशांना. साधारण 25 देशांना आपण कांदा निर्यात करतो आणि मागच्या वर्षीपेक्षा यंदाच्या कांदा बियाणांच्या निर्यातीमध्ये, माफ करा कांदा नव्हे, कांदा बियाणांच्या निर्यातीमध्ये जवळपास 50 ते 60% वाढ झाल्याचं दिसतं आहे. आता सर्वात महत्त्वाचे देश आहे की ज्यांना आपण कांदा बियाणं निर्यात करतो हे कुठले कुठले आहेत? तर पहिल्या क्रमांकाला बांगलादेश आहे, दुसऱ्या क्रमांकाला संयुक्त अरब अमिराती आहे, त्यानंतर Ethiopia, Kenya, Nigeria, Senegal, Sri Lanka, Sudan, Tanzania, Uganda. साधारण दक्षिण आफ्रिकेतले हे देश आहे. जपानला यावर्षी पहिल्यांदाच कांद्याचे बियाणे निर्यात झाले, पण ते अगदी कमी आहे, 0.8 वगैरे, म्हणजे साधारण 80-90 किलो किंवा 800-900 किलो असं असेल, तर त्याचा इथे फार आकडा नाही आहेत.
त्याच्यानंतर नेदरलँड आणि न्यूझीलंडला पण कांद्याचे बियाणे निर्यात झाले, ते अगदी कमी आहे. आता याच्या व्यतिरिक्त आणखी कुठे कुठे निर्यात होते ते बघूया. Oman, Philippines, Ghana, Ethiopia, Iraq, Mali, Nepal, Myanmar, Algeria आणि बोस्टवाना. तर थोडक्यात बांगलादेश, नेपाळ, श्रीलंका हे आपले जवळचेच जे नेहमीचे कांद्याचे आणि कांदा बियाणांचे आयातदार आहेत. याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या क्रमांकाला आपण आफ्रिकन देशांना ते पुरवतो की जे अतिशय काहींची परिस्थिती गरीब असेल किंवा त्यांना कांद्याच्या बियाणांचं उत्पादन तिथे होत नसेल. याच्यावरनं तुम्हाला अंदाज येईल की आत्ताचं देशामधली निर्यात आहे ती वाढती आहे मागच्या वर्षी यावर्षी, आणि आत्ताचा पावसाचा अंदाज चांगला आला आहे. त्याच्यामुळे आत्ताचं जे मागच्या वर्षी पाऊस चांगला झाला, लागवड चांगली झाली. मी असं म्हणालो की सगळाच कांदा काही विक्रीला येणार नाही, काही कांद्याचं बियाणं करतील, त्याच्यातनं या बियाणांचं मार्केटमध्ये येईल, त्यामुळे तुम्हाला जे बाजारभाव आहे ते मागच्यासारखेच टिकून राहतील. त्यामुळे कांदा बियाणं उत्पादक जे आहे किंवा जे शेतकरी आहेत त्यांना यंदा तरी काळजी करायचं कारण नाही असं दिसतं आहे. अर्थात हे तुमचे कंपन्यांशी विद्यापीठाशी कसे करार झाले त्याच्यावर अवलंबून आहे, ते मला माहिती नसल्यामुळे त्याविषयी भाष्य करणं चुकीचं ठरेल. राहुरी कृषी विद्यापीठाशी बोलल्यानंतर दर मे महिन्यामध्ये राहुरी कृषी विद्यापीठाचं बियाणं अतिशय फेमस आहे महाराष्ट्रामध्ये कांद्याचं, आणि त्यासाठी 2-2 दिवस रांगा लावतात शेतकरी, आणि इतकी वेळ येते की तिथे त्यांना शेड उभारावं लागलं, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी लागली, मुक्कामाची सोय करावी लागली, असं सगळं केलं होतं. पोलीस बंदोबस्तही होता. मागच्या वर्षी मागच्या मेमध्ये राहुरी कृषी विद्यापीठाचं बियाणं 2 कोटींचा व्यवसाय झाला आणि बाजारभाव जे होते तिथल्या बियाणाचे ते तसे स्वस्त आहे, ते साधारण 1500 रुपये प्रति किलो असं विकलं जातं. NHRDF national horticulture board जे चित्तीगावला नाशिकला आहे आणि दुसरं आहे राजगुरुनगर किंवा नारायणगावजवळ जे आहे कांदा लसूण संशोधन केंद्र, त्यांचे बियाणं मात्र 2000च्या आसपास आहे किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं पुढे आहे. खाजगी कंपन्यांचे जे बियाणं आहे ते 2000च्या वरती आहे. आता याच्या व्यतिरिक्त काही शेतकरी आपलं बियाणं राखून ठेवतात आणि त्याचाही वापर करतात. बियाणांसंदर्भात शास्त्रज्ञांनी एक मोलाचा सल्ला दिला आहे, 1 वर्षापेक्षा जास्त जुनं किंवा जुनं बियाणं असेल तर वापरू नका, प्रमाणित बियाणं वापरा, कारण त्याची जर्मिनेशन चाचणी जी झाली असेल तेच कांद्याचं बियाणं वापरा. विक्री करतानाही किंवा खरेदी करतानाही या गोष्टी पाळा, त्याच्या पावत्या घ्या रीतसर, की जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये कुठलीही कंपनी किंवा कोणी वैयक्तिक माणूस असेल ते तुमची फसवणूक करणार नाही. साधारण 1 वर्ष जुनं झालं तर त्याला नॉन सीड असं म्हटलं जातं, असं विद्यापीठाकडनं सांगण्यात आलं आहे. ते नॉन सीड म्हणून म्हणजे बियाणाव्यतिरिक्त काही तुम्ही वापर करा, मग ते मसाल्यासाठी जसं आपण मागच्या व्हिडिओत पाहिलं तसं असेल किंवा आणखी काही असेल. तर ही झाली कांदा बियाणांच्या संदर्भातली, खरीपाच्या लागवडीच्या पहिल्या अंदाजाची आणि हवामानाच्या संदर्भातली सगळी माहिती. येणाऱ्या काळात आपण परत बाजारभाव आणि याविषयीची माहिती घेऊ. तोपर्यंत चॅनलला टिकून राहा, जास्तीत जास्त लाईक सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. धन्यवाद.